पेन्शनसाठी शाळा बंद करून जलसमाधी आंदोलन करणार. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोर कमिटी व शिक्षण संघर्ष संघटना कार्याध्यक्ष सुदेश जाधव यांची माहिती. महाराष्ट्र शासनाने व शालेय विभागाने जगावेगळे कायदे 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शोधून काढले आहेत. त्यामुळे हे कर्मचारी 4 सप्टेंबर व 5 सप्टेंबर 2025 रोजी शाळा बंद आंदोलन करून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोर कमिटी व शिक्षण संघर्ष संघटना कार्याध्यक्ष सुदेश जाधव यांनी दिली. 2005 पूर्वी विना अनुदानित अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांपैकी मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन व सेवानिवृत्त उपदान शासन देत असतील तर हेच कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर शासन यांना पेन्शन व सेवानिवृत्त उपदान देत नाहीत. याचा अर्थ असा की या कर्मचाऱ्यांनी आत्महत्या कराव्यात, मग आमचे शासन त्यांना पेन्शन व सेवानिवृत्त उपदान इत्यादी लाभ देणार का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. तसेच 24 फेब्रुवारी 2024च्या शालेय शिक्षण विभागाच्या GRनुसार 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त उपदान, मृत्यू उपदान, रुग्णता निवृत्ती वेतन इत्यादी लाभ देण्यात यावेत. मग 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना हे शासनाचे सर्व लाभ का नाहीत, असेही ते म्हणाले. 2005 पूर्वी नियुक्त जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनीच पेन्शन देण्यात आली, पण 2005 पूर्वी नियुक्त खासगी संस्थेतील कर्मचाऱ्यांना शासनाने हे सर्व लाभ का दिले नाहीत? 2 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार 2005 पूर्वी नियुक्त किंवा निव्वळ जाहिरात जरी असेल तर त्यांना जुनी पेन्शन देण्यात आली आहे. मग 2005 रोजी नियुक्त कर्मचाऱ्यांना शासनाच्या अधिकाऱ्यांनीच नियुक्त करून सुद्धा त्यांना जुनी पेन्शन व सेवानिवृत्त उपदान इत्यादी लाभांपासून वंचित का ठेवले आहे? या कर्मचाऱ्यांना 2005 पूर्वी नियुक्त तारीख ग्राह्य धरून शासनाचे सर्व लाभ देण्यात आले आहेत, पण 1982ची जुनी पेन्शन व सेवानिवृत्त उपदान इत्यादी लाभ महाराष्ट्र शासन नाकारत आहे. तर काही कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त उपदान 100% अनुदानावर आल्यापासून दिले आहे, ते पण कोणताही शासन निर्णय न होता शालेय विभाग तोंडी आदेशानुसार कार्यवाही करत आहे. अशा प्रकारे सावळा गोंधळ या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत का झाला आहे? शासनाचे सर्व कायदे सर्वांना सारखेच न्याय देणारे असतात, मग या 26,000 कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शासन दुजाभाव का करत आहे, असे सवालही त्यांनी उपस्थित केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात, आम्ही 18 लाख कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात, 2005 पूर्वी नियुक्त कर्मचारी हे तसे न्यायिक आहेत. तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात, हत्ती गेला शेपूट राहिली, यांना आम्ही देणार आहोत. तसेच यांच्या बाबतीत आम्ही सुप्रीम कोर्टात सकारात्मक शपथपत्र देणार आहोत. शिक्षण राज्यमंत्री पंकजी भोयर म्हणतात, आम्ही सुप्रीम कोर्टात सकारात्मक शपथपत्र दिले आहे. मग सकारात्मक शपथपत्र काय दिले आहे हे आम्हा पीडित कर्मचाऱ्यांच्या प्रमुख प्रतिनिधींना सत्यता दाखवावी. तसेच शासन 2005 पूर्वी नियुक्तमधील मृत कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन, सेवानिवृत्त उपदान देत असेल तर 2005 पूर्वी नियुक्त 26,000 कर्मचाऱ्यांच्या मधील हजारो कर्मचारी सेवानिवृत्त होऊन सुद्धा शासनाचा एक रुपये सुद्धा मिळत नसल्यामुळे येणाऱ्या 4 सप्टेंबर व 5 सप्टेंबर 2025 रोजी जलसमाधी आंदोलन आझाद मैदान मुंबई या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे शासनाने या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत गांभीर्याने विचार करून तातडीने न्याय देण्यात यावा, असेही त्यांनी सांगितले आहे.